विद्यार्थ्याशी वर्गातच लग्न केलं. व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळेच महिला प्राध्यापकाने घेतला मोठा निर्णय. कोलकाता येथे सरकारी महाविद्यालयातील महिला प्राध्यापकाने विद्यार्थ्याशी भर वर्गात लग्नगाठ बांधली. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाल्यानंतर विद्यापीठाने कारवाईचा बडगा उगारला होता. या संपूर्ण घटनेची हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पश्चिम बंगालमधील मौलाना अब्दुल कलाम आझाद तंत्रज्ञान विद्यापीठाच्या मानसशास्त्र विभागाच्या प्राध्यापिकेने विद्यार्थ्याशी भर वर्गात लग्नगाठ बांधली होती. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाल्यानंतर एकच खळबळ उडाली. सदर लग्न हे मानसशास्त्राशी जोडलेल्या एका प्रयोगाचे होते असा दावा प्राध्यापिकेकडून करण्यात आला होता. मात्र त्यावर विश्वास बसण्यासारखी परिस्थिती नव्हती. सदर घटनेचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला होता, ज्यामध्ये प्राध्यापिकेने वधूप्रमाणे पेहराव केल्याचे दिसत आहे. तसेच लग्नाच्या विधीही वर्गात पार पडल्या होत्या. यानंतर विद्यापीठाने सदर प्रकाराची चौकशी करण्यासाठी एक समिती स्थापन केली होती. आता या प्राध्यापिकाने मोठा निर्णय घेतला आहे. मागच्या आठवड्यात जेव्हा पहिल्यांदा हे प्रकरण समोर आलं तेव्हा सदर प्राध्यापिकेवर जोरदार टीका करण्यात आली. लग्न करण्यात आलेला मुलगा हा पहिल्या वर्षीचा विद्यार्थी आहे. महाविद्यालयातील वर्गात अशा प्रकारे लग्न लावणे कितपत योग्य आहे असाही सवाल लोकांनी उपस्थित केला. तर 28 जानेवारी रोजी हे लग्न पार पडल्याचं सांगितलं जात आहे. दरम्यान PTIने नुकत्याच दिलेल्या माहितीनुसार सदर प्राध्यापिकेने आता राजीनामा सादर केला आहे. विद्यापीठाबरोबर यापुढे काम करता येणार नसल्यामुळे नोकरी सोडण्याचा निर्णय घेत आहे असे पत्र प्राध्यापिकेने पाठवले आहे. व्हिडिओ चुकीच्या पद्धतीने व्हायरल झाल्यानंतर आपल्याला जबर मानसिक धक्का बसल्याचे प्राध्यापिकेने म्हटलं होतं. त्यामुळेच महाविद्यालयाने त्यांना सक्तीच्या रजेवर पाठवले होतं. महाविद्यालयाने काम करण्याची संधी दिली त्याबद्दल आभार व्यक्त करते असे प्राध्यापिकेने दिलेल्या राजीनाम्यात पत्रात म्हटले आहे. दरम्यान व्हिडिओबद्दल महाविद्यालयाला आधी कल्पना होती असा दावा देखील केला जात आहे. हा प्रकार मानसशास्त्रीय नाट्याचा एक भाग होता. मात्र व्हायरल व्हिडिओवर वाद निर्माण झाल्यामुळेच सदर प्राध्यापिकेला मोठ्या टीकेचा सामना करावा लागला होता. तर या संपूर्ण घडामोडीवरती तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब करायला विसरला असाल तर नक्की सबस्क्राईब करा.